नमस्कार मित्रांनो, एल बी एस नदीमध्ये, लाल बहादूर शास्त्री नदीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसा वाटतंय परतीचा पाऊस? आणि परतीच्या पावसाबरोबर लांब लांब रांगा लागलेल्या विक्रोळीतील एल बी एस रोडवरती बघा कशा गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. हा, परतीच्या पावसानं हंगामा घातला आणि ही एल बी एस नवीन नदी बघा कशी वाहते. हा, आणि एक बाजू बघा कशी भरलेली आहे, जाम झालेला आहे रस्ता. संध्याकाळी पाच वाजल्यापासून पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि या पावसाचा आनंद घेत, गाणे ऐकत, हा कसा बिसा आपल्या बॅगा सांभाळत लोक घरचा प्रवास करत आहेत. रस्त्यावर किती पाणी साठलंय बघा मित्रांनो, किती पाणी साठलंय. जाणाऱ्याने जरा जपून जावा, खड्डे चेंबर वगैरे बघून जावा, नाहीतर खड्ड्यात पडाल. गाड्यांची काही ठिकाणी फ्रिक्वेन्सी कमी आहे, काही ठिकाणी जागच्या जागी एक एक दोन दोन तास तिथंच उभे आहेत लोक. बरीचशी लोक तर चालत जाताना दिसत आहे. हां, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.